विधान परिषदेचे आमदार pravin darekar आपल्यासोबत आहेत. सर, खरं तर जेव्हापासून पावसाळी अधिवेशन सुरू झालं तेव्हापासूनच भास्कर जाधव यांच्या नावाची पुन्हा एकदा चर्चा सुरू झाल्याचं पाहायला मिळते. मागच्या वेळी त्यांना विरोधी पक्षनेते करतील अशा पद्धतीचं त्यांना आश्वासन दिलं होतं, यंदाही झालेलं नाहीये आणि त्याच्यामुळे कुठेतरी त्यांनी याच्या अधिवेशनाच्या पूर्वीच नाराजी व्यक्त केली होती. आज ते अधिवेशनाला उपस्थित आहेत.
मला वाटतं विरोधी पक्षाचा नेता ठरवणं हा त्या पक्षांचा अधिकार असतो. आज महाविकास आघाडी विरोधी पक्षामध्ये आहे. मुळात विरोधी पक्ष नेतेपदाला जेवढी संख्या लागते ते संख्याबळही त्या ठिकाणी नाही आणि त्याच्यामुळे काय आमचा विषय नाही आहे. विधिमंडळाचे नियम, संविधान या अनुषंगानं हा निर्णय होत असतो. त्याच्यामुळं हा विरोधी पक्ष आणि असणाऱ्या संख्येवरच निर्णय अवलंबून असतो.
राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी भास्कर जाधव यांचं नाव घेतलं आणि म्हटलं की काल विरोधी पक्षाकडून जे जे मला पत्र आलेलं आहे त्याच्यावरती भास्कर जाधव यांचं नाव नाहीये, त्यांची सही नाहीये आणि त्याच्यावरून कुठेतरी चर्चा सुरू झाली की भास्कर जाधव आता भाजपाच्या संपर्कात आहेत का?
नाही, मला वाटतं भास्कर जाधव हे नाराज आहेत ही वस्तुस्थिती आहे. ते बाळासाहेबांच्या मुशीतनं तयार झालेले शिवसैनिक आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना गटनेता बनणं असेल, विरोधी पक्षनेता बनणं असेल, शिवाजी पार्कला भाषण देण्याचा विषय असेल, या सगळ्या गोष्टींवरून आणि सगळ्यात महत्त्वाचं की बाळासाहेबांचा हिंदुत्वाचा विचार हा त्या ठिकाणी उद्धवजी पुढं नेत नसल्याची खंतही त्यांच्या मनामध्ये आहे आणि या सगळ्या गोष्टींनी एकंदर ते नाराज असल्याचं समजतं.
पण तुम्ही त्यांना काय आवाहन करत आहात की भाजपात सामील होण्यासंदर्भात असं काही?
नाही, शेवटी भास्कर जाधवना मी आवाहन करणं एवढा मी मोठा नाही. त्यांनी सात आठ टर्म विधिमंडळाच्या काढलेल्या आहेत. एक प्रगल्भ आणि परिपक्व अशा प्रकारचा नेता आहे आणि माझ्यासारख्या छोट्या कार्यकर्त्यांनी त्यांना सांगणं किंवा सल्ला देणं हे त्या ठिकाणी योग्य ठरणार नाही.
सध्या राज्यामध्ये मराठीचा विषय चर्चेमध्ये आहे जोरदार आणि याच विषयावरती जेव्हा राज्य सरकारने एक पाऊल मागे घेतलेला आहे, निर्णय रद्द केलेला आहे, अशावेळी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एक, एक एकत्र येत असताना विरो सत्ताधारी पक्षातल्या लोकांना त्याची भीती वाटते, धास्ती घेतली आहे, अशा पद्धतीची चर्चा सुरू झाली आहे.
नाही, मला वाटतं धास्ती करायचं काही कारण नाही. विधानसभेच्या निवडणुकीला अनेक पक्ष एकत्र होते, आम्ही लढलो. बरं, मराठी माणसं काय कोणाची मक्तेदारी नाही आहे. आम्हाला एवढं प्रचंड विधानसभेला बहुमत मिळालं, ते काय पाकिस्तानचे वोटर होते का? अगदी एम आय एमला पण मराठी माणसं वोटिंग करतात, अबू आझमीच्या समाजवादीलाही करतात. त्याच्यामुळे मराठी वोटर ही कोणाची मक्तेदारी आहे. त्यांनी आपण मराठी माणसांसाठी काय केलं हे जरा झाकून बघावं.
पण अ, लोकसभेला मनसेने भाजपाला एका पद्धतीने पाठिंबा दिलेला होता, अ, थोडं सहकार्य केलं होतं. विधानसभा दे-, विधानसभेच्या निवडणुकीत देखील टोकाची भूमिका घेतलेली नव्हती आणि आता जेव्हा ते उद्धव ठाकरे यांच्यासोबत जात आहेत तेव्हा तुम्ही कसं बघता?
नाही, उद्धव ठाकरेंचा विषय ते बघतील, पण राज ठाकरे आणि त्यांच्या मनसेविषयी निश्चितच आम्हाला सहानुभूती आहे. कारण काही वेळा त्यांनी जरी विरोध केला असेल तर बहुतांशी वेळा त्यांनी विकासाच्या दृष्टीनं, राष्ट्रीयत्वाच्या दृष्टीनं भारतीय जनता पार्टी आणि महायुतीला पाठिंबाच दिलेला आहे.
आपण पाहत आहोत की जशा पद्धतीने, अ, भास्कर जाधव हे पक्षात नाराज आहेत आणि त्यांना कुठेतरी न्याय मिळण्याची भूमिका असली पाहिजे, मात्र, अ, उद्धव ठाकरे यांच्याकडून त्यांना न्याय मिळेल का आता हे पाहणं अतिशय महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरामन राकेशसह मी रुपाली बडवे, Saam T V, Mumbai.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.